सतत चिडचिड केल्यामुळे शारीरिक आजार होतात का? मानवाचे मन आणि शरीर हे एकमेकांशी अतूट नात्याने जोडलेले आहे. आपण मानसिकदृष्ट्या जसे अनुभवतो तसेच आपल्या शरीरावर त्याचे परिणाम उमटतात. त्यामुळे सततची चिडचिड, राग, अस्वस्थता किंवा नकारात्मक भावनांमध्ये अडकून राहणे हे केवळ मानसिक पातळीवरच नव्हे तर शारीरिक आरोग्यावरही गंभीर परिणाम घडवते. मानसशास्त्र आणि वैद्यकीय संशोधन या दोन्ही क्षेत्रात या संबंधाबद्दल विस्तृत अभ्यास करण्यात आला आहे. या लेखात आपण सतत चिडचिड केल्यामुळे शारीरिक आजार होतात का या प्रश्नाचा सखोल उहापोह करूया. एक. चिडचिडीची मानसिक व्याख्या. मानसशास्त्राच्या दृष्टीने चिडचिड ही एक भावनिक प्रतिक्रिया आहे जी व्यक्तीला वारंवार नकारात्मक उत्तेजनांमुळे येते. चिडचिड ही रागाचा सौम्य प्रकार मानली जाते, जिथे एखादी परिस्थिती आपल्या अपेक्षेप्रमाणे घडत नाही किंवा नियंत्रण सुटल्यासारखे वाटते, तिथे चिडचिडीची भावना जागृत होते. काही लोक तात्पुरती चिडचिड अनुभवतात तर काहींची ती सवय बनते आणि पर्सिस्टंट इरिटेबिलिटी असे स्वरूप घेते. दोन. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून परिणाम. सततची चिडचिड मेंदूमध्ये अमिगडाला या भावनांवर नियंत्रण ठेवणाऱ्या भागावर परिणाम करते. मेंदूतील फाईट किंवा फ्लाईट यंत्रणा वारंवार सक्रिय होते, ज्यामुळे स्ट्रेस हार्मोन्स, विशेषतः कॉर्टिसॉल आणि अड्रेनलिन सतत जास्त प्रमाणात स्रवू लागतात. यामुळे हृदयाचे ठोके वाढणे, रक्तदाब वाढणे, स्नायूंमध्ये ताण जाणवणे, थकवा आणि डोकेदुखी, एकाग्रता कमी होणे. ही लक्षणे तात्पुरती असली तरी वारंवार चिडचिड केल्याने ही लक्षणे दीर्घकाळ टिकतात आणि पुढे शारीरिक आजारांमध्ये परिवर्तित होऊ शकतात. तीन. संशोधन काय सांगते? मानसशास्त्र आणि आरोग्य विज्ञानाच्या क्षेत्रात विविध संशोधनातून सततच्या चिडचिडीमुळे शरीरात आजार निर्माण होण्याची शक्यता असल्याचे आढळून आले आहे. अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनच्या अहवालानुसार ज्यांची भावनिक अवस्था सतत अस्थिर असते आणि जे वारंवार राग किंवा चिडचिड व्यक्त करतात त्यांना उच्च रक्तदाब, हृदयरोग आणि पोटाचे विकार जास्त प्रमाणात होतात. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनात दीर्घकाळ राग किंवा चिडचिड करणाऱ्या व्यक्तींच्या हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता साधारणतः दोन पट जास्त असल्याचे आढळले. सायकोन्यूरो इम्युनॉलॉजी या शाखेतील संशोधन दर्शविते की सततच्या चिडचिडीमुळे शरीरातील प्रतिकारशक्ती, इम्युन सिस्टम कमी होते. त्यामुळे अशा व्यक्तींना संसर्गजन्य आजार जसे सर्दी, ताप इत्यादी पटकन होतात. चिडचिड आणि शारीरिक आजार यांतील संबंध. हृदयविकार. सततच्या रागामुळे सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम सक्रिय राहते. हृदयावर जास्त ताण पडतो, रक्तदाब वाढतो आणि हृदयविकाराची जोखीम वाढते. पचनसंस्था. चिडचिडीमुळे गॅस्ट्रिक ॲसिडचे प्रमाण वाढते, ज्यामुळे आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, बद्धकोष्ठता यासारखे विकार निर्माण होतात. स्नायू आणि हाडे. वारंवार स्नायूंमध्ये ताण निर्माण झाल्यामुळे मानदुखी, पाठदुखी, सांध्यांचे विकार वाढतात. रोगप्रतिकारशक्ती. कॉर्टिझॉलच्या जास्त प्रमाणामुळे शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते. मेंदूवर परिणाम.
सततच्या चिडचिडीमुळे स्मरणशक्ती कमी होते, एकाग्रतेत अडथळे येतात, तसेच नैराश्य, डिप्रेशन किंवा चिंताग्रस्तता, एन्झायटी निर्माण होऊ शकते. व्यक्तिमत्व आणि चिडचिड. सर्व लोक चिडचिड एकसारखी अनुभवत नाहीत. मानसशास्त्रातील व्यक्तिमत्व प्रकारांनुसार फरक दिसतो. टाईप ए व्यक्तिमत्व, स्पर्धात्मक, वेळेवर काम पूर्ण करण्याची घाई, सतत तणावाखाली असणे. या गटात चिडचिड जास्त प्रमाणात दिसते. यांना हृदयरोगाचा धोका जास्त जाणवतो. टाईप बी व्यक्तिमत्व, शांत, लवचिक वृत्तीचे असणारे, यांच्यात चिडचिड कमी आणि तणावाशी सामना करण्याची क्षमता जास्त दिसते. मराठी समाज परिस्थिती निरीक्षण. भारतीय, विशेषतः मराठी कुटुंब व्यवस्था, सामाजिक अपेक्षा, आर्थिक दबाव, नोकरीतील तणाव आणि दैनंदिन ताण यामुळे बऱ्याच लोकांमध्ये चिडचिडेपणा दिसून येतो. रोजच्या प्रवासातील गर्दी, बेरोजगारी किंवा नोकरीतील असुरक्षितता, कौटुंबिक जबाबदाऱ्या, लहान सहान गोष्टींवरून निर्माण होणारे वाद, हे सर्व घटक एकत्रितपणे व्यक्तीला सतत चिडचिड करण्यास प्रवृत्त करतात आणि पुढे शारीरिक आजारांची पायाभरणी करतात. सात. उपाय आणि व्यवस्थापन, कोपिंग स्ट्रॅटेजीज. सततच्या चिडचिडेपासून सुटका मिळवण्यासाठी मानसशास्त्रात विविध उपाय सुचवले आहेत. स्वचेतना. स्वतःच्या चिडचिडीचं कारण समजून घेणे हे पहिले पाऊल आहे. श्वसनतंत्र. खोल श्वास घेणे, प्राणायाम करणे, ध्यान करणे यामुळे स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात. व्यायाम. दररोज चालणे, योगासने करणे किंवा कोणताही शारीरिक व्यायाम केल्याने चिडचिड कमी होते. नियमित झोप. अपुरी झोप चिडचिड वाढवते, त्यामुळे सात ते आठ तास झोप आवश्यक. समुपदेशन. मानसोपचार तज्ज्ञाकडून मार्गदर्शन घेतल्यास चिडचिडीचे मूळ समजते आणि योग्य तंत्र शिकता येतात. सकारात्मक विचार. कृतज्ञता व्यक्त करणे, आवडत्या छंदात रमणे यामुळे मन प्रसन्न राहते. सतत चिडचिड केल्यामुळे शारीरिक आजार होतात का, या प्रश्नाचे उत्तर होय असे आहे. मानसशास्त्रीय आणि वैद्यकीय संशोधन स्पष्ट दाखवते की सततचा राग, चिडचिड आणि नकारात्मक भावनांमुळे शरीरातील हार्मोनांचे संतुलन बिघडते, रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि विविध आजार उद्भवतात. म्हणूनच आरोग्यदायी जीवनासाठी फक्त शरीराची काळजी घेणे पुरेसे नाही, तर मनस्थितीवरही काम करणे आवश्यक आहे. सकारात्मक दृष्टिकोन, भावनांचे नियोजन आणि मानसिक शांती हीच शारीरिक आरोग्याची खरी गुरुकिल्ली आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्रासंबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथं लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.